च्या बस स्थानकाचं काम खूप संथ गतीने अगोदरच मागच्या चार पाच वर्षापूर्वी म्हणजे चार पाच पाच चार पाच वर्षापासून चालू आहे. आता त्याच्यानंतर हे जे मध्यवर्ती म्हणजे बसस्टँड असल्याच्या कारणानं इथं जो हायवेचा रस्ता आहे समोरचा, या हायवेच्या रस्त्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये रहदारीची कोंडी होते आहे. या बसस्टँडच्या समोर जो अ, नाला आहे तो नाल्याचं काम आता काही दिवसापासून हाती घेण्यात आलेलं आहे. त्यामुळं त्या नाल्याच्या कामाच्यामुळं एका बाजूची पूर्णपणे वाहतूक जी आहे तर ती एस टीची जी बसस्टँडच्या आतमध्ये येण्याची जी मार्ग आहे तर ते एकच मार्ग शिल्लक ठेवला आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये आणखी कोंडीला सुरुवात झालेली आहे. तर हे जे बसस्टँडच्या आतमध्ये जे काम करण्यात येत आहे तर या कामाला काहीतरी टाइम बॉन्ड आहे की नाही, त्यांच्यावर कोणाचा निर्- निर्देश आहे की नाही, त्यांच्यावर कोणाचं नियंत्रण आहे की नाही, हा आता इथं प्रश्न निर्माण झाला. दुसरी गोष्ट, या बसस्टँडच्या मध्ये आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रवाशांची अ, आवागमन असते, या बसस्टँडमध्ये पाणी सुद्धा प्यायला भेटत नाहीये, पाण्याची सुद्धा सोय नाहीये. त्याच्या व्यतिरिक्त शौचालयाची पण प्रॉब्लेम्स आहेत आणि यामुळं हे जे अ, बसस्टँडचं जे डेपो प्रशासन आहे किंवा जिल्हा प्रशासन आहे हे या ट्रॅफिकच्या जामच्या संदर्भामध्ये जो बाहेरून चालणाऱ्या लोकांना पण मोठ्या प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागतोय आणि आतमध्ये आलेले येण्या- प्रवासासाठी येणाऱ्या लोकांना पण मोठ्या प्र- प्रमाणामध्ये त्रास करावा लागतोय, सहन करावा लागतोय. या बाबतीमध्ये तात्काळ या प्रश्नाकडे लक्ष देऊन हे प्रश्न सोडवण्यात यावेत अशी सामान्य नागरिकांच्या वतीने आता मागणी होते आहे.